मी प्राचार्य अप्पासाहेब पुजारी. दर्शक हो, अक्षरे अश्रूंची हे माझ्या जीवनातील आठवणीचे चित्रण. मराठी साहित्य सारस्वतात एक वेगळे वाङ्मयीन रूप घेऊन साकारलेला हा माझा ग्रंथ. एका मोलकरणीच्या पोटी कन्नड प्रांतात जन्म घेतलेला मी महाराष्ट्रात येऊन एक लेखक, प्रशासक व अखिल भारतीय मराठी अर्थशास्त्र परिषदेचा अध्यक्षपदापर्यंत पोचत असल्याचे अनुभव क्रमशः कथन करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे लाडके दैवत पु ल देशपांडे यांनी चित्तारलेले मानवी जीवनातील विसंगती आणि विकृत्या टाळत जगण्यातील हे माझे अनुभव आहेत. आपणास ते आवडतील अशी आशा व्यक्त करतो. मित्र हो, अक्षरे अश्रूंची ह्या माझ्या अनुभव कथनातील मी प्राथमिक शाळेत असताना, म्हणजे साधारण चौथीत असताना जी एक एक घटना जी घडली त्याचे अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या एका सराने त्यांच्या घरी जाऊन निरोप द्यायला सांगितलेला होता. तो निरोप मी त्यांना दिला नाही. त्याचे नंतर माझ्या आयुष्यभर त्याचे काय परिणाम झाले आणि त्याची आठवण कशी माझ्या स्मरणात राहिली हे मी आज आपल्यासमोर सांगणार आहे. घटना अतिशय छोटीशी आहे, परंतु त्याच्या पाठीमागचं जे काही वेदना ज्या आहेत ना, त्या वेदना किती मोठ्या होत्या ह्याचं मी कथन करणार आहे. आणि त्यास नाव आहे अंबी मास्तर मला क्षमा करा. अथणी गावातील माझ्या घराजवळच म्युन्सिपाल्टीची दोन नंबरची प्राथमिक कन्नड शाळा होती. तिला खवासखान वाडा असेही म्हणत असत. दोन नंबर तेथील म्युन्सिपाल्टीच्या सर्व प्राथमिक शाळांना एक, दोन, तीन, चार असे प्रशासकीय क्रमांक दिले होते. त्यातील माझी शाळा ही दोन नंबरची. शाळा तशी मोठी होती, दहा बारा खोल्या होत्या, साधारण तेवढे शिक्षक. अंबी आडनावाचे शिक्षक त्या शाळेचे हेडमास्तर होते. ते खरोखर हेडमास्तरांच्या खुर्चीला अगदी शोभून दिसायचे. उंचीपुरी, जाडजूड शरीरयष्टी, शुभ्र धोतर नेसलेले, अंगात पांढरा तीन गुंड्यांचा शर्ट, पायात कातडी वाहनं, एका हातात छडी आणि दुसऱ्या हातात धोतराचा सोगा धरलेला, असं त्यांचं रुबाबदार व्यक्तिमत्व होतं. संपूर्ण व्यक्तिमत्वाला शोभेल असाच त्यांचा दमदार आवाज.
त्यांना पाहिल्यानंतर घाम न फुटलेला विद्यार्थीच विरळ. का कोणास ठाऊक त्यांना पाहताच सतत भीतीच वाटायची. मी चौथीच्या वर्गात असतानाची ही गोष्ट आहे. हिरेमठ नावाचे आमचे एक वर्ग शिक्षक होते. स्वभावाने अत्यंत प्रेमळ, परंतु शिस्तप्रिय होते. मी त्यांचा लाडका विद्यार्थी. माझ्यावर त्यांचं अतोनात प्रेम होतं. शाळेतील, वर्गातील अनेक जबाबदारीची कामं ते माझ्यावर सोपवत असत. त्यातूनच पहिल्या इयत्तेपासून ते चौथीपर्यंत मी वर्गात मॉनिटर होतो. शाळेतील अभ्यासात, नाटकात, गायनात, रांगोळी काढण्यात, सेनाने वर्ग सारवण्यात, रंगबेरंगी पताके लावण्यात, लावून ते सजवण्यात, शाळेचे प्रांगण स्वच्छ करण्यात, प्रार्थना झाल्यानंतर बातमीपत्र वाचण्यात, तकलीवर सूत कातण्यात, आठवड्यातून एकदा उपीट व दूध बनवून त्या संबंधित विद्यार्थ्यांना वाटण्यात, एवढंच काय, वर्गात गैरहजर असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना शाळेत आणण्यात, अशा अनेक कामात माझा सतत पुढाकार असायचा. तेव्हा हिरेमठ मास्तराप्रमाणेच इतर शिक्षक देखील मला नावानिशी ओळखत होते आणि प्रसंगी काही कामही सांगायचे. आंबी मास्तर यांची बसायची एक स्वतंत्र खोली होती. शाळा सुटण्याच्या आत सर्व वर्गात मुलांची ते हजेरी घेत असत. त्यांच्या खोलीतून निघताना एका हातात मोठी हजेरी पुस्तक आणि दुसऱ्या हातात छडी आणि धोतराचा सोगा धरून हजेरी घ्यायला वर्गात आले की आम्हा सर्वांना धडकीच भरायची, इतका त्यांचा दरारा होता. एके दिवशी त्यांना कुठून तरी निरोप आल्यामुळे साडे अकराच्या दरम्यान, म्हणजे शाळा सुटल्यानंतर घरी न जाता निरोपाच्या ठिकाणी ते जाणार होते. घरी त्यांची पत्नी जेवणासाठी वाट पाहत राहील म्हणून कुणाकरवी तरी निरोप पाठवण्याच्या ते बेतात होते. त्यावेळी फोन वा शाळेला शिपाई अशा कोणत्या सुविधा नव्हत्या. तातडीची कामं प्रत्यक्ष माणूस धाडूनच करावं लागत होतं. तेव्हा हिरेमठ मास्तरांचा लाडका विद्यार्थी या नात्याने घरी तो निरोप देण्यासाठी त्यांनी माझी निवड केली होती. एका विद्यार्थीकरवी मला आपल्या खोलीत बोलवून घेतले आणि घरी जाऊन निरोप देण्यास सांगितले. मी हो म्हणालो आणि दप्तर घेऊन शाळेतून बाहेर पडलो. आंबी सरांचे घर शाळेपासून दूर होते. त्यावेळी का कोणास ठाऊक मी आळस केला, त्यांच्या घरी जाऊन मी तो निरोप दिलाच नाही. बिचारी त्यांची पत्नी उशिरापर्यंत म्हणजे दुपारच्या तीन चार वाजेच्या सुमारास आंबी मास्तर घरी घरी येईपर्यंत जेवणासाठी त्या बिचारा थांबल्या होत्या. खात्रीशीर माणसाकडून निरोप पाठवले असल्यामुळे आंबी मास्तर निर्धास्त होते. परंतु उशिरा घरी परतल्यानंतर कळाले की मी निरोपच दिला नाही. हे ऐकल्यानंतर त्यावेळी माझ्याविषयी त्यांच्या मनात काय वाटलं असेल, आज याचे याचा मी विचार करता शर्मेने माझी मान खाली जाते. वरकरणी घडलेली ती घटना अतिशय साधी व क्षुल्लक होती, परंतु त्यां त्याच्या आत्मरात आत्म अंतरात्माचा परीघ मात्र मोठा होता. मी वयाने लहान होतो, कर्तव्याच्या जाणीवेचे गांभीर्य फारसे नव्हते, यातून हे घडले होते हे ठीक आहे. दुसऱ्या दिवशी अंबी मास्तर शाळेत आल्यानंतर माझे ते वागणं हिरेमठ मास्तरांच्या समोर ज्या काकुलतीने सांगत होते ते ऐकून क्षणभर मान खाली गेली एवढीच. त्या चुकीचे खापर त्यावेळच्या माझ्या लहान वयावर फोडणे स्वाभाविक होते आणि तसे झाले देखील. परंतु का कुणास ठाऊक या घटनेनंतर त्या दोन्ही सरांच्या समोर पूर्वीसारखे बिनधास्तपणे वावरण्याचे धाडस मात्र होईना. त्या शाळेतील माझे ते शेवटचे वर्ष होते, तेही लवकरच संपायचे होते. परीक्षा झाली आणि त्या शाळेचा मी निरोप घेतला. तेथून बाहेर पडल्यानंतर माझी ती सुप्त जखम खपली धरल्यासारखी झाली असली तरी, बाल मनाला वाटत असली तरी ती न कळत आतल्या आत ती तशीच तशी ताजी होती. पुढे मी जे हायस्कूलमध्ये पाचवीला प्रवेश घेतला आणि एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत म्हणजे बारावीपर्यंत तेथे शिकलो. माझी ती प्राथमिक शाळा घराजवळच असल्यामुळे आंबी मास्तर, हिरेमठ मास्तर यांची जाता येता कधी कधी रस्त्यात भेट व्हायची. परंतु त्यावेळी माझी नजर मात्र दिलखुलास त्यांच्यावर ठरत नव्हती. अपराध्याच्या भावनेतून त्यांच्याकडे पाहणं माझ्या हसण्याला संको संकोचाची झालर असणं याची जाणीव मात्र मला होत होती. माझ्या मोठेपणी ही घटना आठवली की अगदी अंगातील अवसान गळल्यासारखे व्हायचे. अपराध्याची भावना उन्मळून यायची. वाचक हो, एक अतिशय छोटी व अजाण अजाणतेपणे कोणत्याही लहान मुलाकडून सहज घडणारी ती घटना होती. मग एवढं काय त्यात? होय, वरकरणी मलाही असंच वाटायचं, एवढं काय त्यात. परंतु हिरेमठ मास्तरांचे काय? मी त्यांचा आवडता, त्यांच्या मते प्रामाणिक व आज्ञाधारक विद्यार्थी होतो. आंबी मास्तर ज्या काकुलतीने त्यांना कालची घटना सांगत होते त्या त्यावेळी हिरेमठ मास्तर देखील अबोल झाले होते. हे कोणामुळे? माझ्यामुळेच ना? मी मात्र अपराध्यासारखा खाली मान घालून उभा होतो. शाळेतील इतर काही शिक्षक सहज म्हणून ही वार्ता ऐकत होते. त्या शाळेत प्रवेश घेतल्यापासून ते थेट चौथीपर्यंत शाळेतील सर्व कार्यक्रमात हिरिरीने भाग घेत एक चांगला, हुशार व प्रामाणिक विद्यार्थी म्हणून अंबी मास्तर सहित सर्वजण माझ्याकडे विश्वासाने पाहत होते. त्या विश्वासाचे काय? आज मला आठवले, ही घटना आठवली की मी ज्युनियर कॉलेजात असताना एकदा श्री मुरुगेंद्र स्वामीजी यांच्या दर्शनासाठी मठात गेलो असता शेजारीच असलेल्या अंबी मास्तरांच्या घरी जाण्याचे धाडस केला. त्यावेळी ते थोडे थकले होते. प्रथमदर्शनी त्यांनी मला ओळखले नाही. हाताची घडी करून मी एका भिंतीलगत उभा राहूनच मी पुजारी, दोन नंबर शाळेतील हिरेमठ हिरेमठ सरांचा विद्यार्थी म्हणून सांगतो असे सांगण्याचा मी प्रयत्न केला. आंबी सरांनी माझ्याकडे पाहत अंधुकपणे आठवण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु त्या शाळेतील माझ्या त्या कर्तृत्वाचे चित्र त्यांच्या स्मृतिपटलावर उमटले उमटलेले दिसले नाही. त्यांच्या चेहऱ्यावरील तो भाव पाहून मी खरंच निश्वास सोडला. माणसं मोठी असतात, पण त्या जागी मन मोठं असणं हे किती भाग्याचं असतं नाही का? ते भाग्य माझ्या वाटेला आलं. नमस्कार.